Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक येथे नागेश्वर मंदिरात पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. हर हर महादेवच्या जयघोषाने हा परिसर दणाणून गेला. चांडोली बुद्रुक येथे 11 वर्षांपूर्वी खोलीकरणाचे काम सुरू असताना श्री भगवान शंकराची पिंड आढळून आली होती. त्यानंतर भाविकांनी तेथे त्या पिंडीची स्थापना केली. तेव्हापासून तेथे भाविक दर्शनासाठी येत आहेत. महाशिवरात्र, श्रावण महिन्यातील सोमवार येथे भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. आज पहिल्या सोमवारी पहाटेपासूनच भाविकांची शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी होती. दिवसभर भाविक दर्शनासाठी येत होते. संयोजकांकडून उपस्थित भाविकांना खिचडी, केळी, चिक्की या फराळाच्या पदार्थांचे वाटप केले जात होते. शिवलिंगाची अधिक माहिती देताना भाविक भक्त रवी थोरात.
रवींद्र गंगाराम थोरात, चांडोली बुद्रुक हे नागेश्वर मंदिर. हे शिवलिंग आपल्याला इथं खोलीकरण चालू असताना आपल्याला इथं तळ्यामध्ये भेटलं, त्याची आपण इथं स्थापना केली. हे जुनं देवस्थान नागोबाचं असल्यामुळे इकडलं त्याची स्थापना केली. श्रावण महिन्यात ते एक 4-5 दिवस नंतर त्याच्यातून पाणी चालू झालं. पाणी चालू झाल्यानंतर ते आतापर्यंत भरपूर भाविक लांबून लांबून येतात आणि इथं अन्नदानाचा प्रसादासाठी भरपूर लोक बी इथं अन्नदान देतात. आम्ही फक्त ते अन्नदान देवाचं आपण खिचडी वगैरे, केळं, लाडू, चिक्की हे सगळं आपण वाटप करतो इथं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. या असं
श्रावण महिन्यात काय काय नियोजन असतं?
भजन असतं, कलगीतुरा आपण ठेवतो. माग ते बरंच म्हणजे ते देवाचे आपलं महादेवाची हे ठेवले होते आपण गाणे.
किती वर्ष आहे?
याला आता 11 वर्ष चालू झालेली.
भाविक कुठून कुठून येतात इथे?
भाविक भरपूर लांबून फार फार आता इथं दर्शनाला गुजरात, दिल्ली तिकडून पण लोक येतात इथं लांबून लांबून फार सगळे लांबून.
महाशिवरात्रीला काय नियोजन असतं?
महाशिवरात्री इथं अन्नदानाचा प्रसाद असतो आणि कार्यक्रम ठेवले असते, भजन, मग कलगीतुरा आपल्या चांडोली गावचा बऱ्याच शाहीरचा, परत दुसरं कोणी बी काय आलं तर त्याचा कार्यक्रम होतात तिथं देवाचे.